धक्कादायक बातमी लातूरमधून. लातूरमध्ये पत्नीला पेट्रोल टाकून जिवंत पेटवलंय. प्रेयसी सोबत अनैतिक संबंधाला अडसर ठरल्यानं हत्या करण्यात आलेली आहे. महिना उलटूनही रेणापूर पोलिसांनी आरोपी अद्याप ताब्यात घेतलेला नाहीये. रेणापूर पोलिसांना आरोपी सापडत नाहीये. पत्नीला आरोपी पती आणि प्रेयसीच्या नातेवाईकांनी जाळल्याचं कळतंय. फातिमा कुरेशीच्या नातेवाईकांनी हा आरोप केलेला आहे. गावकऱ्यांचा आंदोलनाचा इशारा याविरोधात देण्यात आलाय. प्रेयसी सोबतच्या अनैतिक संबंधाला अडसर ठरणाऱ्या पत्नीला पती, त्याची प्रेयसी आणि नातेवाईकांनी जाळल्याचं कळतंय.
पतीच्या अनैतिक संबंधातून पत्नीला जिवंतपणे पेट्रोल टाकून जाळल्याचा धक्कादायक प्रकार एक महिन्यापूर्वी लातूरच्या रेणापूर तालुक्यातील पानगाव या ठिकाणी घडला होता. परंतु या गुन्ह्यामधले जे आरोपी आहेत यांना पाठीशी पोलीस घालतायत असा आरोप या ठिकाणी नातेवाईक करतायत. नेमकी घटना काय होती या संदर्भातला तपशील आपण या ठिकाणी जाणून घेतोय. मला सांगा की ही जी घटना घडली होती याच्या अगोदरची काय पार्श्वभूमी, काय त्रास होत होता का तुम्हाला?
त्याला आधी त्रास होता. मला सारखाच फोन करत होती तिनं, मला त्रास आहे. जी जी तोफिक कुरेशी तिची एक मैत्रीण आहे हेना पठाण, हां, ती त्याच्या संगतीनं रत्ना दिवस हिंडत होते. रात्री उशिरा यायचं, मला आमची बहीण फोन करायची, तिनं येत नाही लवकर. आम्ही दर अं, दोन चार दहा वेळेस गेलो आम्ही तिथं, हं, तिला सांगितलो करू नका असं. हो म्हणलं आम्हाला, अन तसंच करत हो क- करत होता दररोज. हम्म.
दुर्दैवी फातिमा यांची ही कन्या आहे आणि त्यांचे वडील पण आपल्या सोबत आहेत. काय नेमकी मागणी आहे तुमची? ज्या टायमाला गुन्हा दाखल झालेला आहे त्याच्यानंतर पोलीस प्रशासनाने कशा पद्धतीने हा तपास केलेला आहे, तुमचा पोलिसांकडे काय मागणी आहे का सध्या?
आमची पोलिसांकडून एवढीच मागणी आहे की त्यांनी मनावर घेत नाही आणि आम्ही ज्यावेळेस बी गेलो तर आम्हाला काहीतरी बोलतात आणि शोध चालू आहे, ही चालू आहे, ती चालू आहे म्हणतात.
त्यांना जोपर्यंत रेणापूर पोलीस स्टेशनचे पोलीस अधिकारी जोपर्यंत अटक करणार आहेत, त्यांना शासन करणार आहेत, तोपर्यंत हा लढा आणि या सर्व लोकांची आर्त हाक येणाऱ्या काळामध्ये सुद्धा आंदोलनाच्या रूपाने लातूरच्या जिल्हा पोलीस प्रशासनाला सुद्धा पाहावी लागणार आहे. Ajay Ghodke, जय महाराष्ट्र न्यूज, Latur.